व्हिडिओ नव्हता केला.
नाही, हा आता चालू आहे. बघा मित्रांनो, हा आहे आराफाटा. आम्ही आता चाललो आहोत तिथे. हा आराफाटा, समोर गेला रोड तो देवगड रोड आहे. इकडून हे बघा, ह्या बाजूने गाडी येते. ही मोटरसायकल येते, हा कणकवलीवरून आला, नांदगाववरून रोड आला. नांदगाववरून हा मोटरसायकलवाला चालला आता देवगडकडे. हा बघा, हा हा देवगडकडे चालला. आणि इथून हा जो फाटा आहे इकडे वळलेला, याला आराफाटा म्हणतात. इथे बघा गुरुदास चौक म्हणून लिहिलेलं आहे, असं एक घुमळ हे आहे मानलेलं. तर इथून तुम्ही जर तुम्हाला कोटकामत्यात जायचं असेल किंवा आरा निरोम असा फाटा, आरा निरोम किंवा इकडे बुधवळा मार्गे सांडगे मार्गे कणकवलीला पण जाता येते त्या मार्गून, किंवा इकडून असं आत वळलात की इथून पुढे दोन किलोमीटर अंतरावर पुढे गेलात की राईट साईड मार राईटला मारलात की तुम्ही किंजवडा, त्याच्यानंतर कोटकामते भगवतीचं देऊळ लागेल, नंतर नारिंग्रे दहिबाव मार्गे मिडवा पण करता येते किंवा तसं देवगडला पण जाता येते. पुढे गेल्यावर तुम्ही चौकशी करू शकता. तर हा आराफाटा खूप महत्त्वाचा आहे. वळवंडे गाव सोडल्यावर पुढेच लागतो लगेच आराफाटा. हे बघा, देवगडकडे जाणारी रहदारी भरपूर दिसते आपल्याला. तर आम्ही आता चाललो कोटकामत्याला भगवती देवीच्या दर्शनाला. ही बघा एक गाडी येते, ही पण चालली देवगडला. आराफाटा आता खूप सुधारलेला आहे, असे पर्यटक येत असतात. हे बघा, असा आराफाटा आहे, खूप सुधारणा झाली. पूर्वी ह्या आराफाट्यावर कायच नाही होतं असं. आता छान मस्त छान वाटते सगळं बघून पण. हे खूप डेव्हलपमेंट झालं आहे मित्रांनो. तर चला आपण आता निघूया कोटकामत्याकडे. मी आता तो मोटरसायकलवाला असा डाव्या बाजूला वळणार आहे इथून आराफाट्यावरून आणि पुढे जाणार आहे. पुढे दोन किलोमीटर अंतरावरून मी राईट मारणार आणि किंजवडा मार्गे कोटकामते भगवती देवीच्या देवळाकडे जाईन. चला मित्रांनो, तर आपण पुढे निघूया आता पुढच्या प्रवासाला. चालू तीच की दुसरा व्हिडिओ देख, असा झूम करून मारायचा मग. तर मित्रांनो हे आहे ना, हीच पुढे जाऊन ना अन्नपूर्णा नदी बनते दहिबावची. हे बघा, हा बघा मस्त नदीचा परिसर आहे. हा पूल आहे. आपण आता इकडून आलो वरून, हा उत्तर उतार संपला. नदीला थोडं इथे बांध घातलं आहे. हे बघा छान अशी ही ॲक्च्युली अन्नपूर्णा मळवे वगैरे दिसत आहेत इथे. आता मी माझा मोबाईल कॅमेरा आहे म्हणून स्वच्छ असं निळशार पाणी, दगड पण दगड आणि दगड दिसतोय पाण्यातला. बघा मित्र, हीच पुढे जाऊन अन्नपूर्णा नदी होते. त्याच्यानंतर मग पुढे जाऊन हिची खाडी बनते, म्हणजे दैवापासून पुढे ही खाडी बनते आणि कुणकेश्वरच्या कातवन वगैरे तिथे ती समुद्राला भेटते.
पाणी थोडं कमी दिसतंय आता. हे बघा, मस्त निसर्गरम्य असा हा परिसर आहे. हे बघा, छान वाटते इथे. वरती सगळे कलमाच्या बागा, आपण त्यात उताराने आलो. संपूर्ण कलम कलम हापूस आंब्याची कलमं लावली आहेत, लागवड केलेली आहेत. आता कलमं मोहरली आहेत आणि मस्त छानसा वास सुटला आहे. हे बघा, माडाची झाडं वगैरे किती मस्त वाटतात बघा. असं छान असं निसर्गरम्य असं हे परिसर आहे. इकडे आला तावा अवश्य ह्या बाजूनेच या. कोटकामता भगवती देवीला जायचं असेल तर ह्या बाजूने या. तुम्हाला या निसर्गाचा चांगली अनुभूती भेटेल, निसर्ग पाहता येईल, चांगला अनुभवता येईल. लिंगडा मार्गे चिरे खाण्यावरून जर तुम्ही गेलात तर तेवढं काय बघायला भेटत नाही. इकडून या, आराफाट्यावरून यायचं खाली किंजवड्या मार्गे कोटकामता भगवती देवीचं देऊळ. छानसा निसर्ग तुम्हाला अनुभवायला मिळतो. चला आता पुढचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला मी पुढे दाखवतो करून. मस्त पाणी वाटते बघायला गरमीच्या दिवसात, थंडगार असं पाणी आहे मस्त. आमच्याकडून साळशी म्हणून गाव आहे, तिकडून व्हाळ येतो. साळशीकडून ते पात्र पुढे पुढे इकडे मोठं मोठं होत जाते आणि पुढे त्याची नदी बनते. चला मित्रांनो, आपण राहिलेला व्हिडिओ आता पुढे बनवूया. उन्हा आली डोक्यावर, जरा ऊन लागते कडक. इथे थोडी सावली आहे म्हणून थांबलो. आता थोडा नाश्ता आला तो करतो इथे आम्ही आणि मस्तपैकी पुढच्या प्रवासाला निघतो. पाव टाका, पाव टाका. मित्रांनो, मी गंमत दाखवतो. हे बघा, पावाचा तुकडा आला, मोठमोठे मळवे मासे दांडाळीवरती येते. हे बा <laughs> मासे धावतात नसते. आपण देवस्थानाच्या ठिकाणी गेलो की असं खेळ करतो, माशांना खाऊ घालतो. खवळे मासे दिसतात, खवळ्याची पोरं, खवळे, दांडाळी, मोठे मोठे मळवे असे मासे आहेत. एक मजा. हम्म, हां, नुसते धावतायत. <laughs> ही बघा आपली कोटकामताची प्रसिद्ध अशी माता भगवती देवी. ही पहा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गा गौरी नारायणी नमस्ते. ह्या घंटा, हे ते खांबकाठी आहे ते बघा देवीचे. मित्रांनो, हे बघा खांबकाठी आहे तिथे प्रशस्त असं खांब केटारा. हां, सांगा नाव.
विनोद मुरली नावाचे.
नारळ ठेवला ना?
हां, राहणार शिरगाव राकसघाटी.
शिरगाव.
मध्ये माझ्या प्रमाणे आज विनोद या लेकरांना जे काही भेटीचे आपली ओटीचं भरलं पाहिजे त्यांच्या पान करून घे.
मुरारी रानवसे.
आता लेकरांच्या ज्या काही मनोकामना त्या परिपूर्ण होऊन घर कुटुंबाची राखण रखले पुटा. त्यांच्या ज्या काही मनोकामना त्या परिपूर्ण होऊन घर कुटुंबाच्या जो जो पुणारा पुराचा पुढे वराम लेकरांची राखण रखले पुटा. त्यांच्या इच्छी मनोकामना परिपूर्ण होऊन धंद्या व्यवसायामध्ये फ्लॅश बंद करा तो.
हां
त्यांच्या ज्या काही इच्छी मनोकामना त्या परिपूर्ण होऊन कोणत्याही त्रास होता कामा नये सांगण्यावर पान करून घे. कुटुंबाच्या जो जो पुणारा पुराचा पुढे वराम लेकरांची राखण रखले पुटा. त्यांच्या इच्छी मनोकामना परिपूर्ण करी यश बरकत कर.
व्यवस्थित फिरा बघा मित्रांनो. बघा इकडे कलमाच्या बागा बेन साफ केलेल्या आहेत, कशी मस्त वाटतात, थंडगार छानशी अशी कब हे कलम हापूसची बघा किती मस्त छानशी साफ केलेली कलमं आहेत ना. नुकता आता मोहर येतोय हा इकडे, मोहर थोडा थोडा यायला लागला. मोहरचा वास मस्त वाटतो, थंडगार असं छान असं मस्त. ही वरती बघ छान वाटतं ती बघ इकडे. तर कलम वगैरे बघायला खूप मस्त वाटत, सावली एवढी छान आहे. हे बघा मस्त अशी सावली पडली आहे. आपल्या देवगड पट्ट्यात तुम्ही आलात तर कलमाच्या कलमाच्या झाडाखाली आत्ता पावसात, सॉरी आत्ता पावसाळा संपला, आता मोहर येणार, थंडीचे दिवस चालू आहेत ना, तर छानसा आराम करायचा कलमाच्या झाडाखाली. मस्त सावली आहे बघायची. छोट्याशा पार्ट्या वगैरे पण आयोजित करायच्या मस्त. देवगड पट्टा तसं छान आहे. हापूस आंब्यांची सगळी कलमं आणि छान असं मस्त वाटते. उन्हामध्ये मस्तपैकी थोडा सुकून मिळतो, थंडगार अशी सावली, कलमांची दाट अशी दाटीने लावलेली झाड आहेत, कलमं, हापूस आंबा. आता हे जेव्हा धरतील म्हणजे मोहर पूर्ण येईल तेव्हा वास जो येणार इथे मस्त वाट, म्हणजे वासानेच मन प्रसन्न होते कलमाच्या मोहराच्या वासाने. साफसफाई सगळी झालेली दिसते. म्हणजे आता आंब्याला मोहर आलं की म्हणजे ह्या लोकांची तयारी चालू झाली हापूस आंब्याची. इकडची कलमं पण लवकर येतात, हापूस आंबा इकडे लवकर तयार होतो. बघा मित्रांनो कसा हा निसर्गरम्य असा परिसर आहे. हा आहे कोटकामताच्या पुढचं, म्हणजे कोटकामता गावच आहे ते, आडिवरा वगैरे वरचा भाग आहे. कापाची जमीन आहे, तर उन्हात जरा त्रास होतो थोडा, आता ऊन पडलं आहे. हे त्या रोडवर आता आम्हाला लावरी दिसली, म्हणजे लावे इकडे सगळे लपले म्हणून जरा गाडी थांबवली. म्हटलं थोडं इथे शूटिंग करूया आपण मस्त. हे बघा काप धोपटेवाडीच्या वरती आला शिरगावच्या पुढे की संपूर्ण असा कापाची जमीन आहे. इकडे चिरेखाणी वगैरे प्रसिद्ध आहे तिकडच्या. आणि हापूस आंब्याची कलम इथे कुठे लागवड थोडी कमी दिसते आपल्याला. इथे कोणाचे तरी गुरं चरतात, बैल वगैरे. आपला रस्ता आहे.
ऊन भरपूर कडक आहे. आजची परिस्थिती, आज कुठे द- कुठे ढग दिसत नाही आकाशात, निरभ्र असं आकाश आहे, त्यामुळे सकाळी थंडी पण भरपूर होती. पण इकडे कापावर थंडी मित्रांनो खूप कमी असते. हे बघा, अशा तऱ्हेने आम्ही आता चाललो आहोत घरी. भगवती देवीचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही निघालो आहोत मित्रांनो घरी. तर आता पुढे काय तसं दाखवता येण्यासारखं काय नाही मित्रांनो. आठवणी हा व्हिडिओ बघा, माझ्या चॅनलचं नाव कोकण आणि मी. आठवणीने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि नोटिफि नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिली मिळतील. तर मित्रांनो आता तुर्तास आपली रजा घेतो, पुन्हा आपण एकदा भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो, मी आता आपली रजा घेतो आणि आता ऊन जास्त लागते त्यामुळे मी निघतो. चला मित्रांनो, बाय बाय.